मोहोळ तालुक्यामध्ये सीना नदीला जो पूर आला तो माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 100 वर्षात असा कधीही पूर आला नाही. अशा पद्धतीचा पूर आला आणि त्या पुरामध्ये जवळजवळ या मोहोळ तालुक्यातली 30 ते 35 गावं ही वेढली गेली. गावाच्या गावं पाण्यामध्ये होती आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं पशुधन गेलं, त्यांची घरदारं सगळी वाहून गेली, त्यांची पूर्ण जमिनी वाहून गेल्या, पीक पाणी सगळं वाहून गेलं. आणि मी गेले 10 ते 12 दिवस झालं आज पूर्ण त्या या पूर्ण 35 गावामध्ये व्हिजिट दौरा करतोय, अगदी घरात व म्हणजे बांधावर उतरून दौरा करतोय. आणि प्रचंड असं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या भागामध्ये बेरवडे असेल, शिंगोरे असेल, शिरापूर असेल, इकडं माझी पत्नी फिरत होती, लोकांना धीर देण्याचं काम करत होती. माझ्याकडून एक जी शक्य आहे ती फुलाची पाकळी माझी पत्नी या भागामध्ये फिरत होती. मी या भागामध्ये थोडा उशिरा पोचलो, कारण वरची गावं करत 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 गेल्या परवा दिवशी मी वेरवड्यामध्ये आलो होतो. भोसले वस्ती, त्या आळगुंडे वस्ती, या वस्तीला मी रात्री भेट दिली. आता उर्वरित राहिलेल्या भागाला मी आत्ता भेट देत होतो. शेतकऱ्यांचं पूर्ण असं नुकसान झालेलं आहे, पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, शेतकऱ्यांची घरं सगळी वाहून गेलेली आहेत. आणि अशा वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे माझं एवढंच मागणं आहे की जास्तीत जास्त या मोहोळ तालुक्याला नुकसान भरपाई मिळावी, जेणेकरून हा उद्ध्वस्त झालेला शेतकरी हा उभा राहील. सरकारने जे निकष लावले त्या पद्धतीनं आपल्याला 5 मंडळामध्ये जवळजवळ सरसकट पंचनामा होतील व 5 मंडळामध्ये सर्व शेतकऱ्यांना घराची मदत मिळेल, त्यांना शेतीची मदत मिळेल, शेतीचं झालेल्या नुकसानाची मदत मिळेल, जनावरं वाहून गेले असेल त्या जनावरांची सुद्धा मदत मिळेल.
सरसकट पाहिजे,
आणि मी तुम्हाला एवढं आश्वस्त करतो, जोपर्यंत शेतकऱ्याला त्याची मदत मिळणार नाही तोपर्यंत हा आमदार राजू खरे स्वस्त बसणार नाही. सरकारला सडकी पळव करून टाकल्याशिवाय.